अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत नाशिक लोकसभा मतदारसंघात स्वामी शांतिगिरीजी महाराज हे निवडणूक लढवणार आहे. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये सर्वांनाच निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. मात्र दुसरीकडे दोन हजार नऊ साली छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीत स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचा फोटो तसंच नावाचा वापर निवडणुकीत केला नव्हता. त्यावेळी त्यांचा दारुण पराभव झाला होता. स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी असल्याचा अपप्रचार करीत आहेत. मात्र स्वामी शांतिगिरीजी महाराज हे जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी नाहीत. श्री सद्गुरू जनार्दन स्वामी हयात असताना आयुष्यभर राजकारण, पद, पैसा आणि प्रतिष्ठा यापासून दूर होते. तरी शांतिगिरीजी महाराजांनी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचं नाव आणि फोटो निवडणुकी कामी वापरू नये. लोकसभेचा प्रचार करत असताना त्यांच्या प्रचार पत्रकावर जनार्दन स्वामींचा फोटो असून प्रचार पत्रकावरील या फोटोमुळं जनार्दन स्वामींची प्रतिमा मलिन होते. त्यामुळं प्रचार पत्रकावरील फोटोला आणि सद्गुरूंच्या नावाला आमच्या संस्थेच्या सर्व विश्वस्तांचा तसंच भक्तमंडळाचा सक्त विरोध आहे. दुसरीकडे राजकारणाचं शुद्धीकरण करायचं असं सांगून ते प्रचार करीत आहेत. पण काही महिन्यांपूर्वी तपोवनात झालेल्या धर्मसंस्कार सोहळ्याला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ विविध राजकीय पक्षांचे मंत्री, पुढारी, नेते मंडळींना घरोघरी जाऊन जाऊन निमंत्रण देण्यात आलं. केंद्रीय मंत्री, राज्यमंत्र्यांनी तिथं या सोहळ्याला उपस्थिती लावली. तेव्हा यांना राजकीय पुढारी हे अशुद्ध आहे हे माहिती नव्हतं का? तो गोहळा फक्त स्वतः शक्ती प्रदर्शन दाखवण्यासाठी आयोजित करण्यात आला होता का? त्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री भागवत कराड हे उपस्थित होते. त्यांना त्यांच्या भागात पुन्हा निवडून यायचं असल्यानं तिथला भक्त परिवार कराड यांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. त्यासाठी भागवत कराड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केवळ नाशिक लोकसभेचं तिकीट देण्यासाठी भेट घडवून आणली. यांना राजकारण्यांच्या शुद्धीकरणाची एवढी गरज आहे, मग कशाला राजकीय पक्षाकडून लढता? सद्यस्थितीत आमच्याकडे अडीच लाख मतदारांची नोंदणी झाली असं ठासून सांगताना मग खरोखरच तुम्ही अपक्ष निवडणूक लढा, जिंकून दाखवा आणि मग राजकारणाचं शुद्धीकरण करा, मग आमचा देखील तुमच्यावर विश्वास बसेल असा आमचा स्पष्ट आरोप आहे. यासाठी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीत शांतिगिरीजी महाराजांनी बाबाजींचं नाव आणि फोटोचा वापर करू नये अशी मागणी संस्थेच्या तसंच सर्वच विश्वस्तांच्या वतीनं संस्थेचे विश्वस्त दिलीप चिंतामण जोशी, अनंत सुरेश पाचोरकर, अनिल काळे यांनी केली.
त्यांनी जे घेतलेले आहेत फोटोच्या माध्यमातूनच ते जय जनार्दन परिवाराचा मी उत्तराधिकारी आहे हे त्यांचं म्हणणं आहे, पण ते कुठल्याही प्रकारचे उत्तराधिकारी नाही आहेत. ते राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन परंपरेतील एक संन्यासी आहेत, ते कुठल्याही प्रकारचे उत्तराधिकारी नाही आहेत, तर त्यांनी तो वापर करू नये ही आमची रास्त मागणी आहे. आमचा त्यांच्या उमेदवारीला कुठलाही विरोध नाही. त्यांनी कुठल्याही पक्षाची उमेदवारी स्वीकारून करावी. अगदी त्यांनी एम I एमचा जरी पद घेतलं आणि तिकीट घेतलं, इलेक्शन लढवलं तरी आमचा त्यांना विरोध नाही. आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या सद्गुरूंच्या फोटोचा व नावाचा वापर त्यांनी करू नये आणि आमच्या भक्तांच्या भावना दुखवू नये. आणि ते खरोखरच जर निवडून आले या इलेक्शनमध्ये तर आम्ही विश्वस्त एक लोकसभेचा प्रतिनिधी खासदार म्हणून आमच्या विश्वस्त मंडळातर्फे आम्ही सर्वात प्रथम त्यांचा सत्कार करू.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.